गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळी सकाळी सात वाजलेत, सूर्य लागलाय उगवायला. तर दोन तीन दिवस पावसाने चांगलीच सवड दिली. आता माणसांना पेरायसाठी तो पक्षी वराटतोय तो का आला का आवाज तुम्हाला? कोंबड्या वरडायचं बंद झालं आणि पक्षी वरडतात. कोंबड्या नाही त्याच्यामुळे आता वरडत नाही तर, नाही तर पहिल्या कोंबड्या वरडायच्या व्हिडिओमध्ये, आणि आता सगळे पक्षी. पाणी तापायला घातले छानपैकी. आता आंघोळ्या सगळ्यांच्या होत आल्या त्या. तुम्ही माणसानं पाणी घरात का तापवताय? तर तिकडे बाहेर आता चुलही झाली ना सगळे, म्हणून घरात पाणी तापवतोय. आता पाणी तापवून झालं, आता चूल पेटली, आता स्वयंपाक करायचा. मस्तपैकी आधी चहा करायचा. चहा काय अजून पेलेला नाही. काय झालं? काय होतंय म्हण? हा काय होतंय? इकडे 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 मी इकडं काय हिंडून हिंडून भागलं वय? भागलं? इतक्या दिवस कुठं गायब झालता काय जणू, आता लागला वरडायला. दुसरी कुठे गेली काय जणू तवर. छानपैकी चहा मांडलाय आता दुधात, दुधाच्या पातेल्यात डायरेक्ट तसंच दुधाचं पातेलं चहाला आता मस्तपैकी म्हणलं दुधाचा चहा प्यायचा एकदा सकाळ सकाळ. सगळ्यांना गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंगच्या वेळेला चहाच प्यावा लागतो. उखाळतोय चहा, उशीर झाला थोडासा, सात वाजले. आंघोळ ते सगळं आवरून पक्ष्यांचा सगळा बाहेर कालवा चाललाय. सकाळी सकाळी तुमचं पण चहा कॉफी चालला असेल, तसं माझं पण आता तेच चाललेलं आहे. आधी उठल्या उठल्या चहा प्यावा लागतो, मग बाकीची सगळी कामं. बाकीची कामं सगळी आवरलेत बाहेरचीही. चहा राहिला होता प्यायचा, आंघोळ केली मस्त छान असा फ्रेश. उखाळतोय चहा. सांडलं खाली पाणी, लय ओलं होतंय पावसामुळं, वाळा ना ना.
तेलाच किटली ग.
तेलाची किटली
तेल आहे का नाही काय
ही तर डबा आहे. कणिक मळून ठेवली, सगळं मस्तपैकी धार झाली. आता भाजी केली करायची या मट नाही हुलग हुलग
फुल गेला आणि मटकीला.
हुलगाला मस्तपैकी कोंब आल्यात. ते थोडं शिजवून घेतलं का तर नंतर ना शिजत नाही. तर हुलगं कसं आहे थोडं निबार असतात त्याच्यामुळे. आणि पाणी पण गरम करून घेतलंय भाजीला. कढईवर मांडली, सगळं साहित्य खाली घेतले.
मी गेलती धार काढायला तर इकडं एवढं सगळं झालेलं आहे. फोडणीला टाकायची राहिली भाजी आता.
झाला तर फोडणी टाकायची मस्त पैकी.
धूर का झाला? ही घर का लावलंय?
उघड की,
उघडू का? लय दूर होतोय घरात, मग ती जात नाही ना.
उघड उघड.
आता वाईस पांढरं शुभ्र दिसायला लागलं आणि धूर पण कमी वाटायला लागला.
हा
घर उघडल्यावर असं एकदम फ्रेश दिसतं
<laughs> देणार पण नाही
घर उघडायला. <laughs> दोन दरवाजा दोन्हीकडून कोणाला कुठनं वाटन तिकडून एंट्री करते ते आपली.
काय,
लय ताण घेत नाही ते. होय,
लय एंट्री करायचं सोपं आहे आपलं.
दोन दरवाजे एकाच घराला.
हा एंट्री करायचं लय सोपं आहे. झालं आता हुलग्याची भाजी करायची मस्तपैकी, चपात्या लाटायच्या पटकन
खीर करायची अजून
करायची होय.
करते की मी परत ना, पण नाही करा की मापात लागते तेवढी.
मग भाजी थोडीच करू का?
मी आता कपडे धुवून येते, गुरांना खायला टाकले आणि तवर होतंय मग करते.
बघ
येतात तवर सगळे गरम गरम मस्तपैकी शेवायाची खीर गरम गरम खायला.
हं. गरम गरम येते तर गोळा होऊन सगळी.
हो, जेवायच्या टायमिंगपर्यंत होतंय, तवर येते कपडे धुवून.
हा ये कपडे धुवून झाले माझं आता.
हम्म. हे सगळे सांडगे घरात वाळू घातलेले आणि हे सगळं बाहेर काढायचे. आता ऊन पडलंय, लय कुठं ना काम सगळं. पक्ष्यांची किलबिलाट. आता इकडं धुणं धुवायला जायचंय. मस्त मोठा दगड मांडलाय, त्याच्यामुळं धुणं काय लगेच उरागतं. तर जायचं पटकीने कपडे आवरून यायचं. पक्षी कसं पावत्यात पाण्यात, तो का लांबपर्यंत आहेत. आंघोळ करायचं.
हाय रेश्मा, हाय. काय म्हण,
अहो वाईट कामाचं बघा राव तुम्ही, कामाचं बघा तुम्ही, काहीच काम करू लागा ना.
काय काम काय काम?
तुम्हाला कसं कळत नाही हो? मागं सरून बसा, माझ्या मोबाईलमध्ये एवढं नाही दिसत असं माग.
वाव, बघा ना पाणी, आमच्या इकडे किती पाणी. आता नाव तयार करायची, नाव बोट तयार करायची मित्र मैत्रिणींनो.
हो, कशाला
तुम्हाला आल्यानंतर तुम्हाला एक ट्रायल राईड फिरवून धावणार मस्त
तुम्हाला येते का ट्रायल मारा आधी बघा, नाही तर दुसऱ्याला सोडताना बुडवून.
मस्त मध्ये बोटीत नाही फिरायला जायचं पाण्यात तळ्यात, लांब तिकडे येडा घालून यायचं छान छान पैकीच.
हो ना, हो का, हो ना.
हम्म
दुसरं काय याड आहे का?
दुसरं काय
नाही ना.
नाव करायची. रेशमाला काय म्हणलं, इथं एक हॉटेल करू म्हणलं आपण इथं ह्या झाडाखाली, इथं ह्या साईडला पाणी मस्त मध्ये, इकडे गार्डन.
मला नका काहीच सांगत जाऊ.
मग तुम्ही मस्त मध्ये <laughs> नको ग. परत जेव्हा म्हणलं हो नदीच्या कडेला.
आणि नदीच्या कडेला तुम्ही काही म्हणता, मग आम्ही तसंच करायचं का?
हा मी तिकडे जाऊन बघून आलो. अहो डोंगराव हॉटेल, डोंगराव हॉटेल काय सांगायचंय तुम्हाला,
अहो तुम्ही काही बघून येताल, तुमच्यासारखं आम्हाला जमतं का हो? हं?
जमाय काय जरा
तुमचं कसं एकटा जीवन सदाशिव, आम्हाला किती जगवायचं ते, तुम्हाला काय आहे का त्याचं?
काय बोल,
कसं म्हणजे तुमचं कसं, तुम्ही आपलं स्वतःसाठी जगता रोज
काय स्वतःसाठी
रोज ऐश करणे, फिरायला जाणं, रोज इकडं जा तिकडं जा, ही कुणी
काय ऐश केली. अरे फिरल्याशिवाय दुनिया कशी मित्रांनो कळत
आणि कुणीतरी येतच न्यायला तर गाडीत बसायचं निघायचं, ती स्कूटी न्यायची ती राहिलं, घरची गाडी ही करायची राहिलं ती राहिलं, दुसऱ्याच्या गाडीत बसून कवर मिजाशी मारायची मी म्हणते. हं?
कमालच झाली.
आता आम्हाला जर शोरूम माहीत असतं स्कूटी तर मी ना अण्णा कधीच गेलो असतो, तुमच्या मागे नसतो लागलो हो. पण कसं आता हो का, आंघोळ नाही काय नाही, त्या पाण्यालाच बघत बसलं या, काय सांगावं तुम्हीच विचार करा.
काय भारी वाटतंय, लय मस्त वाटतं. ये बरं ये ये पवायचे एक उडी टाकते बघ
भूक बीक लागते का? कशाला येऊ? नाही मी चालली ही करा नको, आंघोळ करा, पान तापलंय, उडी कशाला मारायची आता त्याला. ऐ
बरोबर पाय दुखतोय मग.
पाय पाय काल हिंडाय कुण्या जाय सांगितलेलं, मी जाय सांगितलेलं काय? पाणी तापून गार झालं या उर का?
वरती मग मला चोळून आंघोळ कर.
अगं कामाचं बघवाईस, आळशी होऊ नका तुम्ही सगळी, सगळे कमेंट करायला लागली, पोरांना पण काय वळणं नाही तर बाप बाप पण असंच, पण पोरं तसलीच व्हायला लागल्यात आळशी आळशी. पोरग एका घरात झोपतोय, बाप एका घरात झोपतोय.
आईशी मला बोलू शकत नाही, कारण की माझ्या इतकं काम कोणीच करत नाही.
तुझ्या तोंडावरनं दिसतंय किती.
अरे मग रात्री तुम्ही झोपून घेतला ना.
असून द्या, हा व्हिडिओ इथे संपवते. चला काय वाटलं तर असं काय वाईट वाटून देऊ नको, आपलं मी म्हणते त्यांना बोलते, कसं माणसाने काम पण केलं पाहिजे ना, मग तसं थोडंफार काय बोलल्याशिवाय त्यांना फरक पडत नाही, म्हणून तसं बोलावं लागतं बाई. तर बाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ.